नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा एक बेस्ट कॉम्बिनेशन असणार असणार आहे ते म्हणजे की पूर्णपणे फ्लॉवरिंगसाठी आपण त्याला कुठल्याही पिकामध्ये वापर करू शकतो. जसं आपलं कारले असेल, दोडके असेल, काकडी असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल. जर आपल्याला समजा जास्तीची फुलकळी जर वाढवायची असेल तर त्यासाठीच जे आहे का आपल्याला या कॉम्बिनेशनचा वापर करायचं आहे. याचं प्रमाण जे असणार आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी असणार आहे. त्यामध्ये पहिलं औषधी आपल्याला घ्यायचं आहे ते बुरशीनाशक असणार आहे, ते म्हणजे की सायपोनाईट विथाईल, मार्केटमध्ये रोको नावाने पण आपण त्याला ओळखतो. तर ते घ्यायचं आहे आपल्याला एक साधारणपणे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम. त्यामध्ये दुसरं औषधी आहे ते म्हणजे की मादन कंपनीचे फ्लॉवरिंग स्पेशल, हा एक शंभर टक्के वॉटर सोलेबल ग्रेड आहे, तर तो आपल्याला घ्यायचा आहे एक साधारणपणे एक दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरे जे औषध आहे ते म्हणजे की मेडिसन, जे मान्सून क्रॉप सायन्स कंपनीचे मेडिसन आहे ते आपल्याला घ्यायचे आहे दोनशे लिटर पाण्यासाठी एक साधारणपणे पाचशे एम एलपर्यंत. आणि त्यामध्ये आपल्याला चौथं औषधी घ्यायचं आहे ते म्हणजे की अँपल बायोकेअर कंपनीचे विरा, दोनशे लिटर पाण्यासाठी एक साधारणपणे आपल्याला ते पन्नास एम एलपर्यंत घ्यायचं आहे. या चारही औषधी एकत्रित करून जर आपण दोनशे लिटर पाण्याचे मिक्स मिश्रण करून जर व्यवस्थित फवारणी केली तर आपल्या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग संख्या जास्त वाढवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे, त्यांची सेटिंग होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याचबरोबर फ्लॉवरिंग होत्या वेळेस जेव्हा ती परागीभवन होत असतं तर ते अतिशय चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याची मदत होणार आहे. त्यानंतर प्लॉट जरी आपला फ्लॉवरिंगमध्ये जरी असेल पूर्णपणे तर त्याची सेटिंग अतिशय चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याची मदत होणार आहे. शेतकरी बंधूंनो, जर आपला प्लॉट पूर्णपणे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जर असेल तर एक वेळेस जे कॉम्बिनेशन सांगितले त्यांचा एक स्प्रे करून बघा, निश्चितच तुम्हाला जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे सुंदर त्याचे रिझल्ट मिळालेले असेल. व्हिडिओ जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करून घ्या. धन्यवाद.